प्रथम महापौर भगवान करणकाळ यांची सातपुडा शिक्षण प्रसारक संस्था विरोधात शासकीय जमीन हडप केल्याच्या संदर्भात तक्रार. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नगावबारी परिसरात असलेल्या सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेच्या विरोधात आज दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी धुळे प्रांत जाधव साहेब यांना आज प्रथम महापौर भगवान करणकाळ यांनी सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेच्या विरोधात महसूल बुडवल्याचा तक्रार या ठिकाणी दिली असून या संदर्भात चर्चा देखील केली, ज्यात प्रामुख्याने तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी बावीस एकर जमीन शासनाच्या वतीने शिक्षणासाठी सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेला जमीन दिली होती. सदर जमिनीवर शासनाची दिशाभूल करून टॅक्स चोरी करून करोडो रुपयांचा नजराणा न भरता सातपुडा शिक्षण प्रसारक संस्था ही शासनाची दिशाभूल करीत असल्याचा आरोप या ठिकाणी प्रथम महापौर भगवान करणकाळ यांनी केला आहे. तर त्याचबरोबर बंगले थाटल्याचा आरोप देखील त्यांनी केला. सव्वीस एकर जमिनीवर कब्जा केला असल्याचा व चार एकर अतिक्रमण केले असल्याचा देखील त्यांनी या ठिकाणी आरोप केला आहे. तर सदर शासनाचा करोडो रुपयांचा महसूल सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेकडून करावा असे सदर या निवेदनात म्हटले आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी देखील याबाबत स्पॉट व्हिजिट करून स्थळ पाहणी करून याबाबत अहवाल सादर करावा असे देखील आदेश केले आहेत. त्या संदर्भात आज प्रांत जाधव साहेब यांना निवेदन दिले. तर सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेने खाजगी नावे लावलेली नोंदी या रद्द कराव्यात, शासनाच्या नावे करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. या संदर्भात याबाबत जर दखल घेतली गेली नाही तर विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांना निवेदन देऊ, त्यानंतर देखील दाद मिळाली नाही तर मंत्रालयात दाद मागू, त्यानंतर देखील दाद मिळाली नाही तर उच्च न्यायालयात जाणार असं बेकायदेशीर काम करणाऱ्यांवर करणाऱ्यांच्या घशातून सदर शासनाची जमीन ही काढू असा इशारा प्रथम महापौर भगवान करणकाळ यांनी दिला आहे. तर यावेळी प्रथम महापौर भगवान करणकाळ, मुन्ना पठाण, दिलीप वाघ आदी उपस्थित होते.
मी शिवसेनेचा प्रथम महापौर भगवान करणकाळ आज दोन जुलै दोन हजार चोवीस माननीय प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही एक निवेदन दिले. यापूर्वी जिल्हाधिकारी साहेबांना पण एक निवेदन दिले. तेरा मार्चला सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेची तक्रार केली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांनी त्या संस्था चालकांना शिक्षण या पवित्र कार्यासाठी ती जमीन दिली होती, बावीस एकर जमीन दिलेली.
त्या महाशयाने नवी शर्तीची जमीन कुठलाही शासनाचा नजराणा भरता, करोडो रुपयाचा नजराणा न भरता त्यांच्या नावे लावून घेतलेली. शासनाची बी दिशाभूल केलेली आहे, टॅक्स चोरलेला आहे आणि त्यांना पवित्र कामासाठी शिक्षणासाठी दिलेले तिथं अवैध बंगले त्यांनी करोडो रुपयाचे बंगले, मुलीसह जावई त्यांचे बंगले पण थाटलेले. ती तक्रार आम्ही त्यांना केलेली. बावीस एकर तर शासनाकडनं जमीन घेतलीच आहे, पण त्यांनी त्या नगावबारीची जी टेकडी आहे त्या टेकडीमध्ये चार एकर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. सव्वीस एकर जमिनीवर त्यांनी क-, कब्जा केलेला आहे. प्रांत साहेबांना सांगितलं, कलेक्टर साहेबांनी बी त्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही स्पॉट व्हिजिट करा आणि स्थळ अहवाल आम्हाला द्या. असं आम्ही विनंती केली, लक्ष घालतील प्रांत साहेब. आणि शासनाचा करोडो रुपयाचा जो महसूल त्यांनी बुडवला आहे तो महसूल शासनाच्या तिजोरीमध्ये आणण्यासाठी आम्ही विनंती केली आहे. आणि त्या सगळ्या नोंदी त्यांचे जे खाजगी नावं लावले ते न-, नोंदी रद्द करा आणि ती जमीन बावीस एकर सव्वीस एकर ती सगळी शासनाच्या याच्यामध्ये परत जप्त करा, ही विनंती केलेली. धन्यवाद. चालू आहे आमचं. कलेक्टर साहेबांना भेटलो, आता प्रांत साहेबांना, इथून आम्ही विभागीय आयुक्तांना भेटणार आहे. प्रवीण गेडाम साहेब चांगले अधिकारी आलेले आता विभागीय आयुक्त. इथून मग आम्ही मंत्रालयात आणि तिथनं जर काही आमचा काही न्याय नाही मिळाला, हे शासनाचंच काम आम्ही करतोय, हा हे शासनाचं काम आहे पण खर्च आम्ही करतोय. आता हे निवेदन टाईप करायला बी पैसे लागतात, आहे का नाही? तर शासनाचं काम करतोय. जर आम्हाला न्याय नाही मिळाला, यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही मेहरबान उच्च न्यायालयामध्ये जाणार आहे आणि शासनाची जमीन जे यांच्या अशा बेकायदेशीर काम करणाऱ्या लोकांच्या घशात घातली ना ती काढणार आहे.